कोणत्याच पक्षाला स्पष्ट बहुमत नाही असं दिसतंय. भाजप दोन हजार चौदाला दोनशे त्र्याऐंशी, दोन हजार एकोणीसला तीनशे तीन आणि आत्ता भाजप आहे दोनशे चाळीस. तर सरकार स्थापनेसाठी कसा दावा करेल भाजप किंवा कॉंग्रेस किंवा इंडिया आघाडी, कशी गणित जुळवता येतील दोन्ही पार्टींना, दोन्ही अलायन्सला, ते थोडं तुमच्याकडून जाणून घ्यायचं होतं.
सध्या एनडीए जो अलायन्स म्हणून लढला एकत्र, त्यांचं तर बहुमत दिसत आहे, म्हणजे बीजेपीला बहुमत मिळालेलं नाहीये, ते अल्पमतातच आहे.
हम्म हम्म हम्म
परंतु अलायन्स जर कायम राहिला सत्ता स्थापनेपर्यंत तर एनडीए सत्ता स्थापन करू शकते.
हम्म हम्म हम्म
आणि समजा बीजेपीच्या अलायन्स मधला असलेले चंद्राबाबू किंवा नितीशकुमार हे जर इंडिया आघाडीकडे आले, म्हणजे काँग्रेसकडे आले, आणि जे मूळचे काँग्रेसचेच होते पण बीजेपीत गेलेले होते, अशीही काही जर मंडळी फुटली समजा आणि जर काँग्रेसकडे आली तर मग इंडिया सुद्धा किंवा कॉंग्रेस सुद्धा सरकार बनवू शकेल.
हम्म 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 स्थाप ओके.
अशा दोन शक्यता आहेत या क्षणी.
हम्म हम्म. पण खरंच सर, हे सरकार बनलं तर आता खूप काटावर बनेल ह्यांची जे आकडे होतील बहुमतासाठी. भाजप ते सरकार टिकू देईल का? कारण भाजप सरकार पाडण्यात एक्सपर्ट आहे.
पहिली गोष्ट अशी आहे की मुळात भाजपने सरकार समजा एनडीए स्थापन केलं आघाडीचं तर ते टिकेल का?
हम्म हम्म हम्म
ते टिकण्याची शक्यता अत्यंत कमी आहे. वर्ष दोन वर्षावरती टिकणार टिकू शकणार नाही.
हम्म
याचं कारण असं आहे की बीजेपीचा जो अजेंडा आहे तो थोडा जरी राबवायचा प्रयत्न झाला तरी तडकाफडकी इंडिया आघाडीला सामील असणारे जे घटक पक्ष आहेत, म्हणजे चंद्राबाबू असतील किंवा नितीशकुमार असतील, ते बीजेपीला सरळ सोड चिठ्ठी देऊ शकतात.
हम्म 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 हो हो.
दुसरी गोष्ट अशी की मोदी आपल्याला माहिती आहे आणि ते आपला अजेंडा, हे इतके चिकट लोक आहेत बीजेपीचे किंवा संघाचे संघाचे लोक की अजेंडा सहजासहजी सोडत नाही.
हम्म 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 हम्म
भले ते वाट पाहतात, थोडा वेळ थांबतात, माघार घेतल्याचं नाटक करतात, परंतु ते होत नाही.
हम्म हम्म
आणि समजा इंडिया आघाडीने जर गव्हर्नमेंट स्थापन केलं, हे सगळं लोक काँग्रेसकडे आले आणि स्थापन केलं तरी सुद्धा सरकार स्थिर राहील का?
हम्म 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 नाही.
स्थिर राहण्याच्या याच्यामध्ये पन्नास पन्नास टक्के चान्स आहे.
हम्म हम्म
म्हणजे स्थिर अशासाठी राहील की बीजेपीला रोखायचंय ही जर तळमळ असेल खरोखरच सगळ्यांच्याच मनामध्ये, म्हणजे काँग्रेसमध्ये आहे, शरद पवार साहेबांमध्ये आहे आणि आता तर uddhav thackeray मध्ये पण आहे, त्यामुळे बीजेपी
हम्म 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 आणि हम्म
त्याच्यामुळे ते सरकार टिकण्याची शक्यता जास्त आहे.
हम्म
परंतु हे चंद्राबाबू आणि नितीशकुमार हे पुन्हा घटनाही त्रासदायक ठरू शकतात.
हम्म हम्म
तर अशा दोन शक्यता दिसत आहेत.
हम्म हम्म. चंद्रबाबू नायडू आता जेलमध्ये टाकलं होतं त्यांना, नितीश कुमारांचं तळ्यात मळ्यात असतं. मग चंद्रबाबू नायडूंना ही मोठी संधी, काहीतरी अटी घालाव्या, जशा अटी कोणत्या?
दोन
हम्म
खरं तर त्यांना ऐतिहासिक संधी आहे, परंतु केवळ चंद्राबाबू आले म्हणून काही इंडिया आघाडीचं बहुमत वाढत नाहीये. कारण त्या दोनशे बहात्तर त्र्याहत्तरला पोचायला त्यांना जरा माणसं कमी पडणार. आता माणसांची जुळवाजुळव, खासदारांची जुळवाजुळव कशी करायची हा या क्षणी प्रश्न आहे. समजा नितीशकुमार जरी आले आणि नितीश कुमारांना काही चांगलं पद दिलं तर शेवटी नितीश कुमारांचं राजकीय स्वप्न, राजकीय लोक महत्वाकांक्षी असतात, त्यांना महत्वाची पदं पाहिजेच असतात. त्याच्यामुळे आता हे गणित कसं जुळणार याच्यावर अवलंबून आहे.
खरं आहे. मग या अटी कोणत्या, पदं तर महत्वाची घेतीलच ते, पण या अटी कोणत्या असू शकतात? नरेंद्र मोदी पंतप्रधान नको आम्हाला, दुसरा कोणताही चालेल, किंवा आम्हाला गृहमंत्री द्या. म्हणजे नरेंद्र मोदी हा पंतप्रधान भारताला बघायला भेटेल का?
गणेश गणेशजी, पहिली गोष्ट ही आहे की लोकांनी भाजपला नाकारलेलं, त्यांनी मोदींना नाकारलेलं आहे, त्यामुळे मोदी नको आहेत. त्यामुळे असा हा नुसता चंद्रबाबू नायडू किंवा नितीशकुमार आग्रह धरतील असं नाही, खुद्द बीजेपी मधनं सुद्धा तो मतप्रभाव प्रबळ ह्या एक दोन दिवसातच होताना दिसेल.
ओके.
त्यामुळे नरेंद्र मोदी पंतप्रधान असतील का इंडियन सरकार बनवलं तरी ती शक्यता कमी आहे. आणि चंद्राबाबू आणि नितीशकुमार साहजिक आहे, जसं इंडिया आघाडीकडे यायचं असलं तर ते मंत्रिपदाची अपेक्षा करणारच, आणि बीजेपीकडे जर जायचं ठरवलं तरी त्यांना महत्वाची पदं ही हवीच असणार, महत्वाचे पोर्टफोलिओ, कारण त्यासाठी सगळा झगडा चाललेला आहे. राजकीय लोक महत्वाकांक्षी असतात, तर ते आग्रह धरणार आणि मोदी पंतप्रधान नको हा तर पहिला आग्रह असला पाहिजे त्यांचा असेल असं माझं मत आहे.
खरं. आणि सर दुसरी गोष्ट, जर एनडीएचं सरकार बनलं तर किती दिवस टिकेल, जर इंडिया आघाडीचं सरकार बनलं तर किती दिवस टिकेल?
आता या जरतरच्या गोष्टी आहेत, असं जरी असलं तरी आपल्याकडे आघाडीची सरकार चालवून दाखवायची कौशल्य ज्याला आपण म्हणू ते कॉंग्रेसने दाखवलेलं आहे. म्हणजे इतिहास काळापासून, म्हणजे नरसिंहरावांचं सरकार असो, मनमोहन सिंगांचे दोन टर्म्स असो, ते आघाडी सरकारच होती,
म्हणजे संमिश्रित पक्षांचं सरकार. हा
हो, परंतु बीजेपीला म्हणजे सत्तेत आल्यापासून आघाडीचा सरकारचा हे नाही, कारण त्यांना बहुमत होतच, म्हणजे चौदालाही होतं आणि एकोणीसलाही होतं, त्याच्यामुळे त्यांना काही अडचण आली नाही आपला अजेंडा राबवायला आणि मोदींना पुढे करायला, सर्वे सर्वा व्हायला. परंतु आताची परिस्थिती वेगळी आहे. ही परिस्थिती इतिहासातली एवढी विलक्षण आहे की एका अहंकारी अहंमन्य माणसाला पूर्णपणे जनतेने नाकारलेलं आहे आणि कदाचित त्यांना सत्तेवर बसण्याची संधी मिळण्याची शक्यता म्हणजे नरेंद्र मोदींना पंतप्रधान होण्याची शक्यता नाहीये. आणि जरी ते नाही झाले आणि जरी बीजेपीचं गव्हर्नमेंट आलं तरी आघाडीचं सरकार चालवायचा अनुभव नसल्यामुळे त्यांचं सरकार जास्तीत जास्त दोन वर्ष टिकू शकेल. आणि जर कॉंग्रेसचं आलं तर कॉंग्रेसला तो अनुभव असल्यामुळे जरी कारण मनमोहन सिंगांच्या वेळेस ज्यावेळेस ऐन वेळेस त्या अमेरिकेच्या अणु कार्यक्रमावर सहीच्या बदल्यात ते अचानक पाठिंबा काढून घेतला होता, त्यावेळेस त्यांनी कौशल्याने दुसरा पाठिंबा मिळवून सरकार टिकवलं होतं. तसंच म्हणजे जरी नितीश कुमारांनी ऐनवेळेस पलटी मारली चंचल स्वभाव लक्षात घेता, तरी कॉंग्रेस काहीतरी त्यासाठी पूर्वतयारी करून ऍडजस्टमेंट करून ती बेगमी बहुमत राखण्याची बेगमी करू शकेल. त्यामुळे राहुल गांधी आता जे म्हणताय की आम्ही सरकार बनवू, त्याच्या मागं या कोणत्या तरी तयारीचा बॅकग्राऊंड त्याला असलं पाहिजे आणि तसे प्रयत्न निश्चितच चालू असले पाहिजे.
खरंय खरंय.
आणि त्यात ते यशस्वी व्हावेत अशीच माझी परमेश्वराकडे, पांडुरंगाकडे प्रार्थना आहे.
प्रार्थना,
परंतु हे शेवटी राजकारण आहे. एकदा निवडून आल्यानंतर खासदारांची कशी डोके फिरतात, मती फिरतात, आपण महाराष्ट्रात पाहिलेलंच आहे. कसे खोक्यांसाठी पळून गेले गुवाहाटीला, हे अख्ख्या महाराष्ट्राने पाहिलेलं आहे.
पण महाराष्ट्रात नाकारलंय जनतेनं सपशेल.
हो, नाकारले.
कारण आता बघा, कॉंग्रेसला मागच्या निवडणुकीत फक्त एक खासदार निवडून आला होता. आज कॉंग्रेसचे तेरा खासदार आहेत. इव्हन जो अपक्ष आलाय निवडून तो सुद्धा कॉंग्रेसचाच आहे. म्हणजे चौदा कॉंग्रेसचे खासदार निवडून आले असं म्हणता येईल आपल्याला.
आता प्रश्न काय आहे माहितीये का, निवडणूक आता झालेली आहे, राईट. लोकांनी द्यायचा तो कौल दिलेला आहे. आता जर आता पुढच्या निवडणुकीपर्यंत लोकांना कौल देण्याची संधी आहे का, तर नाही आहे. त्यामुळे हे खासदार मंडळी जी काही याच्यावर आहेत, म्हणजे काय म्हणू आपण त्याला, सत्तेच्या परिघाच्या बाहेर आहे, त्यांची सध्याची स्वप्न काय असणार आहे, तर जनमताची तर त्यांना या क्षणी काही काळजी नाहीये. त्यांना काळजी आहे आपल्याला कोणतं पद मिळणार, कोणती प्रतिष्ठा मिळणार, काय पैसा मिळणार, का काय मिळणार. आता बीजेपीकडे पैसा प्रचंड आहे.
हो,
त्या बाबतीत बीजेपी आपण म्हणून दहा पावलं पुढे आहे इंडिया इंडिया आघाडीच्या. परंतु इंडिया आघाडी जागतिक पातळीवर किंवा भारतीय पातळीवर हे करून पाठिंबा, आर्थिक पाठिंबा मिळवू शकते. त्यामुळे फक्त कसरत करावं लागेल थोडी, एवढंच. म्हणजे कसरत करून काय ना, इंडिया आघाडी सरकार बनवू शकते का, तर शकते. फक्त आता याच्यामध्ये चंद्रबाबू नायडू आणि नितीश कुमार कोणती भूमिका बजावतात हे महत्वाचं आहे. किंवा त्यांनी ही भूमिका बजावताना हाता आग्रह ते धरतीलच आणि धरावा की आम्हाला पंतप्रधान मोदी नको आहे. पद कोणती मागायची तो त्यांचा प्रश्न आहे. कारण बिनशर्त पाठिंबा तर काय कोणी या क्षणात कोणीच देणार नाही.
Thank you sir.
बघूयात आपण घडामोडी काय होतात आणि बोलू.
येस.